विदर्भ न्यूजची विशेष बातमी. अमरावती जिल्ह्यातल्या धामणगाव रेल्वे तालुक्याला चक्रीवादळाचा फटका. मंगरूळ दस्तगीर परिसरातील नायगाव, शिदोडी, वरुड बगाजी या तीन गावांमध्ये सर्वाधिक नुकसान. अनेक घरांवरचे टीनपत्रे उडाले, नुकसान भरपाई देण्याचे प्रशासकीय निर्देश. राजकीय पुढाऱ्यांनी लगेच केली नुकसानग्रस्त भागाची पाहणी. धामणगाव रेल्वे तालुक्यामध्ये रात्री 9:30च्या सुमारास चक्रीवादळाचा फटका बसला. मंगरूळ दस्तगीर परिसरातील शिदोडी, नायगाव, वरुड बगाजी या तीन गावांना सर्वाधिक फटका बसल्याची प्राथमिक माहिती पुढे आलेली आहे. या तीनही गावांमधील अनेक घरांचे टीनपत्रे उडून गेल्याने भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. मात्र सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. दरम्यान विद्युत तारावर अनेक ठिकाणी झाडे उन्मळून पडल्याने रात्रीपासून वृत्त प्रसारित होईपर्यंत तीनही गावांचा विद्युत पुरवठा खंडित करण्यात आला होता. दरम्यान या घटनेचे वृत्त कळताच आमदार प्रताप अडसड यांनी लगेच प्रशासनाला उपाययोजना करण्याचे निर्देश दिले. त्यानुसार मध्यरात्रीस तहसीलदार गोविंद वाकडे यांनी गावांमध्ये भेटी देत परिस्थितीची पाहणी केली, तर दुसरीकडे सकाळी भाजप व काँग्रेससह राजकीय पक्षाच्या पुढाऱ्यांनी नुकसानग्रस्त भागाची पाहणी केली. नुकसान भरपाई मिळावी याकरिता प्रशासनाकडे मागणी करण्यात आलेली आहे. धामणगाव रेल्वे तालुक्यातील मंगरूळ दस्तगीर परिसरामध्ये रात्री 9:30च्या सुमारास सोसाट्याच्या वाऱ्याने चक्रीवादळाचं रूप धारण केलं. या चक्रीवादळामध्ये नायगाव, वरुड बगाजी व शिदोडी या गावांना सर्वाधिक फटका बसला. नायगाव येथील अंदाजे 35 ते 40, शिदोडी येथील 15 ते 20 तर वरुड बगाजी येथील अनेक घरांवरील टीनपत्रे उडून गेल्याने अनेकांच्या घरात अन्नधान्यांमध्ये पाणी शिरले होते. नायगाव येथे पंडित सदाशिव बाबर, नारायण भीमराव मोरे यांच्या गुरांच्या गोठ्यांवरचे छपरे उडून गेल्याने 2 जनावरे जखमी झाल्याची माहिती हाती आली आहे. तर गोविंद भीमराव मोरे, राजेंद्र विश्वास शेलार आणि सुरेंद्र विश्वास शेलार यांचे विद्युत खांब कोसळल्यामुळे विद्युत तारा त्यांच्या घरावरती पडल्या होत्या. दुसरीकडे बारभाई पांदन रस्त्यांवर वानखडे डीपी चक्रीवादळामुळे कोसळली आहे. कनिष्ठ अभियंता खान यांनी सोसाट्याचा वारा सुटताच प्रसंगावधान राखून लगेच विद्युत पुरवठा खंडित केल्याने अनर्थ टळला. दरम्यान पीडितांनी रात्री ग्रामपंचायतचा आसरा घेऊन कशीबशी रात्र काढली. सकाळी प्रशासनाने तात्काळ सर्वेक्षणाचे निर्देश दिलेले असून सर्वेक्षणाचे कार्य सुरू झाले आहे. शिदोडी येथे सुद्धा अशीच परिस्थिती दिसून आलेली आहे. अनेकांच्या शेतामध्ये रात्रीच्या चक्रीवादळामुळे कैऱ्यांचा सडा पडल्याने अतोनात नुकसान झाले आहे. तर दुसरीकडे नुकसानाची त्वरित भरपाई मिळावी अशी मागणी नुकसानग्रस्तांनी केली आहे.
9, 9:30 वाजता वादळ आलं, त्याच्यामुळं बंद. तिकडून झुईजाप आलं, टीने पळाले सबन तिकडे गावाच्या बाहेर. 16-17 टीन होते, फक्त 6 टीन सापडले. गहू ओले झाले, तांदूळ ओले झाले, वाकाय ओले झाल्या, गाद्या ओल्या झाल्या, सबन सबन टीनं गायब झाले. भीती पडल्या.
गुळाच्या बस.
रात्री 20 तारखेला 8:30 ते 9च्या दरम्यान चक्रीवादळ झाले असून या चक्रीवादळामध्ये गावातील नागरिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. तसेच शासकीय इमारत म्हणजे अंगणवाडी ही पूर्णतः उडून गेली. तसेच शेतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून आंब्याचं पिकाचं फार मोठे नुकसान झाले आहे. तरी शासनाकडून आतापर्यंत कोणत्याच प्रकारची मदत झालेली नाही आहे. तरी आम्हाला शासनाकडून मदत मिळण्यात यावी.
Bodhisattva Kale, Vidarbha news, Dhamangaon railway.